सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांचा गृहमंत्री अन्वेषण उत्कृष्टता पदकाने सन्मान. केंद्रीय गृह मंत्रालयाने गुन्हे तपासात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल मंद्रूप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांना गृहमंत्री अन्वेषण उत्कृष्टता पदक देऊन गौरवण्यात आले आहे. राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्या हस्ते पुणे येथे आज शुक्रवारी झालेल्या एका विशेष समारंभात हे सन्मान पदक पवार यांना देण्यात आले. केंद्रीय गृह मंत्रालयाकडून गुन्हे तपासातील उल्लेखनीय आणि परिणामकारक कामगिरी केल्याबद्दल पोलीस अधिकाऱ्यांचा सन्मान केला जातो. API Pawar हे पुणे ग्रामीण पोलीस दलात कार्यरत असताना वेल्हे पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या एका बाललैंगिक अत्याचार व खून प्रकरणात उत्कृष्ट तपास करीत न्यायालयात वेळेत दोषारोपपत्र दाखल केले होते. यामध्ये वर्षाच्या आत आरोपीला फाशीची सजा झाली होती. याची दखल घेत केंद्रीय गृह मंत्रालयाने त्यांचा पदक देऊन सन्मान केला आहे.
सहाय्यक पोलीस निरीक्षक, मंद्रूप पोलीस स्टेशन, सोलापूर ग्रामीण, पुणे ग्रामीण, वेल्हे पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर नंबर 6/2021. अपहरण केलेल्या एका 2.5 वर्षाच्या मुलीचे प्रेत रस्त्यावरील पुलाच्या खाली सिमेंट पाईपमध्ये मिळून आले. तेव्हा वैज्ञानिक परिस्थितीजन्य व भौतिक पुराव्यांच्या आधारे CCTV footage व प्रत्यक्षदर्शी साक्षीदार यांच्या सहाय्याने आरोपीचे स्केच तयार करून आरोपी निष्पन्न करून त्यास अटक करण्यात आली. बालिकेचा बलात्कार व खून अशा अत्यंत संवेदनशील गुन्ह्याचा कौशल्यपूर्ण तपास करून आरोपी विरुद्ध ठोस पुराव्यानिशी दोषारोप पत्र सादर केले. न्यायालयाने आरोपीस मरेपर्यंत फाशीची शिक्षा सुनावताना तपासी अधिकारी यांनी केलेल्या तपासाचे कौतुक केलेले आहे. श्री मनोज मोहन पवार. श्री दिलीप शिशुपाल पवार, पोलीस निरीक्षक, सुरक्षा शाखा, पोलीस अधीक्षक कार्यालय, कोल्हापूर. पुणे ग्रामीण, लोणावळा शहर.